कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवी असो, देव असो, त्यांचे गण असो, अशी गुपित माहिती सांगणारं सत्यावर अभ्यास करून, रिसर्च करून, वारवरधाऱ्या माणसांकडून, पुजारकडून, गुरुवर्यांकडून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला माहिती सांगण्याचं कार्य करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिलं नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जर तुम्हाला कुठली समस्या विचारायची असेल, देवाला प्रसाद लावून बघायचा असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. अशा गुपित माहिती सांगणारं व सत्यावर रिसर्च करून वारंवार माणसांकडून आणि तुमच्या मनामध्ये जे तुमचे प्रश्न असतील त्याच्यावर उत्तर देण्याचं कार्य हे करत असते, हे मात्र लक्षात ठेवा. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो, अंबाबाईची परडी आले आहे पण गुरु मागतोय 1 लाख रुपये, काय करावे? परडी विषय अनेक माहिती यूट्यूब चॅनलवर आहेत मित्रांनो, पण त्याच्यामध्ये मी पण देखील माहिती दिलेली आहे, इतरांपेक्षा वेगळी माहिती दिलेली आहे, सत्यावर माहिती दिलेली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. अनेक व्हिडिओ यूट्यूबवर चालू आहेत मित्रांनो, परडीविषयी माहिती देतेले, काय कथा सांगितलेले, पण शोध अस्तित्वाच्या ह्या चॅनलवर मित्रांनो परडीविषयी अनेक व्हिडिओ आहेत, ते पण सत्यावर मित्रांनो. ज्याला परडे असते, माळ असते, पोत असतो, तोच तुम्हाला योग्य प्रमाणे सांगत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मी पूर्णपणे इतिहास देखील मार परडीविषयी सांगितलेला आहे, फक्त डीपमध्ये तुम्हाला कोणी सांगणार नाही, पण डीपमध्ये परडी, पोत, माळ विषयी माहिती सांगणारं प्रथम पहिलं चॅनल आहे, तुम्ही सर्च करून बघितलं तरी चालेल मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. काही जणांचा मला मेसेज आला किंवा मला यूट्यूबवर कमेंट आली, दादा मला परडी आलेली आहे, मला अंबाबाईची परडी निघते. ज्या ज्या मी माणसाकडे गेले बघण्यासाठी, पाहण्यासाठी गेले, गुरुवर्यांकडे गेले, त्याच्यानंतर मित्रांनो बुवा बाबांकडे मी गेले, त्या टायमाला मी गेले त्या टायमाला त्यांनी मला परडीच काढून दिली. तर मग मी परडी घ्यायचा निश्चय केला, पण परडी घ्यायला गेले तर मित्रांनो गुरु मला 1 लाख रुपये फक्त परडीचे कार्यक्रमाचे मागतोय, फक्त परडी आणि कार्यक्रमाचे 1 लाख रुपये मला मागतोय. मग दादा मी तर गरीब आहे, मला तर परडी घेता येत नाही, मग ही मी परडी घेऊ कशी? मला अंबाबाईची सेवा करायची आहे, मरोपर्यंत तिची मला सेवा करायची आहे, मला तिला दुखवायचं नाही आहे, पण माझी परिस्थितीच नाही आहे दादा 1 लाख रुपये देण्याची. पहिल्यापासून मला ऋण झालेलं आहे, मला घर नाही राहायला. काय काय लोकांचे असे प्रश्न असतात आणि गुरुवर्यांकडे गेल्यानंतर गुरु म्हणतात लाख रुपये द्या फक्त परडीचे. ज्या आई अंबाबाईनं आराध्यांच्या हातात परडी दिली, त्या परडीचं उत्पत्ती तिच्या हातापासून झाली. आई अंबाबाईनं त्या मित्रांनो कोल्हापूरच्या राजाला देखील परडी मागायला लावली निंदा केल्याबद्दल. असा माझ्या आई जगदंबेचा इतिहास आहे, कधीही चाळून बघितला तरी चालेल. त्यांना मित्रांनो तसेच पशुपक्षींना तसेच मित्रांनो माणसाला देखील प्रेम लावणारी ती आदिमाया आदिशक्ती अंबाबाई म्हणजेच आई भवानी आहे, हे मात्र लक्षात ठेवा.
काय काय लोक म्हणतात कार्यक्रम असा झाला पाहिजे, मंडप लागला पाहिजे, त्याच्यानंतर गुरुचा सत्कार झाला पाहिजे, फुलं उधळली पाहिजे, कॅमेरा पाहिजे, गाणे पाहिजे, असे बोलून लुटण्याचं काम करत आहेत मित्रांनो. हे मात्र लक्षात ठेवा. पहिला काय असं होतं का? जेव्हा मोबाईलचा युग नव्हता त्या टायमाला असं काय होतं का मित्रांनो? तर असं काही नव्हतं. त्या टायमाला मित्रांनो भोळा भक्त या अंबाबाईची सेवा करत असे मित्रांनो, दिवस रात्र अंबाबाईची सेवा करत असे, शेतामध्ये काम करत अशी, नंतर जगदंबा त्याच्यापाशी जेवायला बसत अशी. हे मात्र लक्षात ठेवा, पहिल्याच्या रीतिरिवाजानंतर चाललं. किती तर मित्रांनो देवींचे भक्त होऊन गेलेले आहेत त्या अंबाबाईचे, किती तर भक्त होऊन गेलेले आहेत. पण मित्रांनो तिला तिचं जगदंबेचं मित्रांनो तुळजापूर सोडून भक्तांच्या घरी जावं, हे मात्र लक्षात ठेवा. तसंच मित्रांनो भक्तासाठी माझी आई जगदंबा अंबाबाई नगरला गेली मित्रांनो, आणि तिथं मित्रांनो एकाला पोर बाळ नव्हतं, आई जगदंबेला मागितलं, पण आई जगदंबीनं तिचं पोर बाळ म्हणून त्या आई बापांपाशी राहिली. त्याच्यानंतरचा इतिहास तुम्हाला बऱ्यापैकी माहीतच आहे मित्रांनो. तरी सुद्धा माझी आई जगदंबा जर तुमची भक्ती निर्मल असेल, तुम्ही करायला साहजिक असाल, तर तुम्हाला आई जगदंबा कधीही मागं पडून देणार नाही. 3.5 शक्तीपीठी मोठी म्हणलं तर थोरली मोठी मित्रांनो आई जगदंबा, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो महाराष्ट्रामध्ये नव्हे तर अख्ख्या भारतामध्ये आई जगदंबेचं नाव गाजतंय, हे देखील तुम्ही ओळखलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना जगदंबा तलवार स्वप्नामध्ये दाखवले मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो असे किती तर महापुरुष तिच्या चरणी लोळले मित्रांनो, तरी सुद्धा तिनं आईची ममता कधी या तुमच्या भक्तांवर सोडली नाही. लोक आजकालची लोक या युगामध्ये भरपूर लालची झाली हो, फक्त देवापाशी मागण्यासाठी गेली आणि हे बुवा बाबा त्यांचं चांदी करून घेतलं. ज्याला माळ परडी माहीत नाही, पोटाची उत्पत्ती कशी झाली त्याला माहीत नाही, माळेची उत्पत्ती कशी झाली त्याला माहीत नाही. आज देखील ते देखील गुरु बनलेला आहे मित्रांनो. फक्त 1 ग्रॅमचं सोनं घालायचं, त्यामध्ये कडे घालायची, त्याच्यानं तोडे बिडे घालायचे, माळा रुद्राक्षाचा घालायचा, भगवा कपडा घ्यायचा, संपला, झाला गुरु. त्याला शास्त्र माहीत असो नसो, मग लुबडायला रिकामी. मग एखाद्याला लाख रुपये सांग, त्याला 2 लाख रुपये सांग, त्याच्यानंतर सुद्धा नाही चाललं की यूट्यूबला व्हिडिओ बनवायचे, इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवायचे. मग मित्रांनो भोळे भक्त फसण्याचे कामं करतात. मग ना त्याच्यामध्ये पण नाही चाललं, पुढचं कॉम्पिटिशन असेल तर मित्रांनो काय करतात माहिती का, ह्यांचीच लोकं घेतात, 500 रुपये देतात, शेजारी थांबू करतात, बघा मी ह्याची गरमाळ कशी केली, बघा ह्याला किती जणांना लुटलं. म्हणजे असे देखील बुवा बाबा ह्या मार्केटमध्ये आहेत मित्रांनो, प्रत्यक्ष अनुभवलेले आहेत म्हणून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. मस्त मी तुमच्यापेक्षा लहान असो किंवा मोठा असो, पण मित्रांनो ह्या शस्त्रामध्ये मित्रांनो आमचे पूर्वज गेले म्हणून तुम्हाला मी सांगतोय. आई जगदंबीच्या तळ हातावर जन्माला हे सोन्याचं ताट आपण त्याला पात्र म्हणतो मित्रांनो, एक प्रकारची भिक्षा मागून खाण्यासाठी, माझा जोगवा त्रिखंडामध्ये हुडकण्यासाठी मित्रांनो आई जगदंबीची हे मित्रांनो ताट म्हणजेच की मित्रांनो हे परडी.
तसंच मित्रांनो येडाईची देखील परडी आहे, माहूरगडच्या रेणुकाची देखील परडी आहे. 3.5 शक्तिपीठीपैकी मोठी म्हणली तर मित्रांनो आई जगदंबा तुळजापूरची अंबाबाई, हे मात्र लक्षात ठेवा, अख्ख्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी तिनं. मित्रांनो मग हे तुम्ही जर तुमच्या लोकांना परडी निघली, परडी निघल्यावर मित्रांनो एखादं साहजिकच आहे, जसं की मित्रांनो तुम्ही आजारी असाल तर डॉक्टरकडे जाता, तसंच मित्रांनो तुम्हाला जर कंस्ट्रक्शनचं काम करायचं असेल तुम्ही इंजिनियरकडे जाता, गवंड्याकडे जाता, तसंच तुम्हाला मूर्ती घडवायचं असेल तर तुम्ही वडरांकडे जाता. तसंच मित्रांनो प्रत्येकाचं काय ना काय शास्त्र आहे. तसंच मित्रांनो जर तुम्हाला काय ह्याचं देवीचं शास्त्र माहीत नसेल तर तुम्ही मित्रांनो जोगत्या आराध्याकडे जाता, बरोबर आहे ना. मग त्यांनी देखील तुमची लुटलालूट केली किंवा 1 लाख रुपये दे नंतरच परडी घेते. मित्रांनो आई जगदंबानं असं कधी केलंय का? हे परड्याचे दिलेत ना आई जगदंबानं, हे तुम्हाला फुकट दिलेले आहेत मित्रांनो. पण आता कसं झालेलं आहे, पोटापोटी लालची झाला माणूस, त्याच्यानंतर परड्याची उत्पत्ती केली, दे 10,000 रुपये, दे 20,000 रुपयाला म्हणून परडी विकायचा कार्यक्रम केला. मग त्याचा रेट वाढत गेला, काळ बदलत गेला, तसा मग लाख रुपये झाला, 2 लाख रुपये झाला. फक्त देवीची गेनमाळ करण्यासाठी लाख लाख रुपये तुम्ही घालवताय. हे कुठल्याही शास्त्रामध्ये लिहिलं नाही, हे कुठल्याही पुस्तकामध्ये लिहिलं नाही मित्रांनो. हे सगळा बाजारच आहे. बाजार कसा, काय काय लोक युट्यूबवर व्हिडिओ गाणे बनवतात, लोक फसतात. त्याच्यानंतर मित्रांनो काय वेगळं ट्रेड चालू केलेलं आहे, सोनं चांदी घातला तो गुरु योग्य. अरे तोच गुरु योग्य असला तर मित्रांनो देवीचा पुजारी काय योग्य नाही आहे तुमच्यासाठी. मग तुमची नजरा फिरतायत मित्रांनो, हे नजरा फिरवण्याचं काम हे लोक करतात. काळूबाईच्या रूपात मला हे दिसले, अंबाबाईच्या रूपात माझा गुरु आला. अरे गुरु गुरुच्या ठिकाणी, देव देवाच्या ठिकाणी, परमपिता परमात्मा त्याच्या ठिकाणी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आजकाल असे भरपूर लोक फसलेले आहेत, ज्याला खरंच त्याची परिस्थिती नसती तर मित्रांनो तरी परडी घ्या, आम्ही 10,000 देतो, आम्ही 20,000 रुपये घेतो. हे 20,000 रुपये घेणारे त्यांना अजिबात शास्त्र माहीत नसतं. पण हे परडी देण्याचं कार्य हे कुठून आलं मित्रांनो? हे परडी तुम्हाला देतोय कोण? अंबाबाईचे असो, येडाईचे असो मित्रांनो, हे परडी तुम्हाला तिथला भोप्या देतोय. म्हणजेच की आई जगदंबीचा पुजारी भोप्या तुम्हाला माळ आणि परडी तुमच्या गळ्यात घालतो, नाही की ते 1 लाख रुपये घेणारा गुरु तुमच्या गळ्यात घालतोय. कधीही नोट करा, तुमच्या गुरुला विचारा. जर तुम्ही प्रत्यक्ष पाहिला असेल मित्रांनो, सर्वप्रथम तुमचा गुरु तुम्हाला नेतो, त्याच्यानंतर भोप्याकडनं परडी माळ तुम्हाला घालतो. मित्रांनो सर्वप्रथम आई जगदंबीने मान ह्या भोप्याला दिलेला आहे, कारण भोप्याशिवाय देवी उठत नाही आणि शंभराशिवाय देवी नवरात्राला जागृत होत नाही गोंधळाच्या हातनं, हे मात्र लक्षात ठेवा. 18 पगड जाती बाला बुलती मित्रांनो ठेवल्या, प्रत्येक घरोघरी आई जगदंबीचा जोगवा मानला मागितला जातो. कोण वैस चालतं तर वैस घालतं, कोण मित्रांनो ब्राह्मण असेल तर पुरणपोळी नैवेद्य वाढतं. पण आई जगदंबा कधीही नाराज झाले नाही, कारण ह्या त्रिखंडामध्ये तिचा जोगवा हे मागितलाच जातो आणि त्या आराध्याच्या हातात परडे आहे मित्रांनो. आराधी मित्रांनो ना योग करू शकतो, ना शिकलेला आहे, ना ध्यान करू शकतो, ना मंत्र जप करू शकतो. त्याच्यासाठी मित्रांनो ह्या आई जगदंबीला भोळा पण दाखवून मित्रांनो हे परडी माळ परडी दिली, ह्याच्यातच तुमची सेवा मान्य होईल म्हणून ह्या आई जगदंबीनं आशीर्वाद देखील दिला. पण आजकालचे लोक काय करतात मित्रांनो, परडी घेतली झालं. मित्रांनो ह्या आई जगदंबीला सगळं कळतं, ती आधी माया आधी शक्ती आहे, ते सर्वांची आई आहे, तिला सगळं काही कळतं मित्रांनो. फक्त भक्ती महत्त्वाची आहे.
हे मात्र लक्षात ठेवा. कुती कुणाला देवाच्या माणसाला निंदू नये. जर तुम्ही निंदत असाल तर तुम्ही त्या पात्रामध्ये योग्य असायला पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. जर देवाची पूजा करता तुम्हाला येत नसेल तर त्याचा टीका करता पण तुम्हाला आलं नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, भेण्याचं कारण नाही. मी मित्रांनो काय ना काय उपाय तुमच्यासाठी आणत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो. माझे हे मित्रांनो धंदा नाही आहे. आजकालचे लोक मांडून बसलेले युट्यूबवर इंस्टाग्रामवर, धंदा नाही आहे माझा. माझ्या पिढ्या ह्याच्यामध्ये गेलेला माल परडे हे माझ्या पूर्वजपासून आलेले आहे मित्रांनो. येडायच्या हातात मला परडे आहे, अंबाबाईचा परशुराम आहे मला, हे मात्र लक्षात ठेवा. म्हणून तुम्हाला जीव तोडून सांगतोय की तुमची कुठं फसवणूक होऊ नये म्हणून. तुमचा गुरु पण एवढं तुम्हाला ज्ञान देणार नाही, फक्त मंत्र देणार, झालं संपला विषय. तू कोण आणि मी कोण, दुसरा चेला हुडकायला रिकामी, त्याच्याकडून लुबडायला रिकामी. हे आजकालचे ढोंगे गुरुवर्य चालू आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. उंगली मी एका उडवत नाही मित्रांनो, तुमची देखील चुकी असते, तुम्ही कधी परतून घेतलंच नाही. पैसा पाणी, अरे त्याला त्या देवीनं भिकाऱ्याचं श्रीमंती केलं त्या गुरुला, तुम्हाला पण करू शकते, पण तुम्ही भक्ती तर कुठं करताय? भक्तीच करत नाही तुम्ही, निंदताय, फक्त निंदताय. देवापाशी फक्त पैसा जायदाद मागायला जाताय, पण कधी भक्ती मागायला जावा, देव तुम्हाला कधीही कमी पडून देणार नाही. हे माझा शब्द आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मग मित्रांनो, ज्याच्याकडे पैसे नसतील त्याने परडी कशी घ्यावी? ज्याच्याकडे पैसे नसतील, 1 लाख रुपये जमत नसतील, तसल्या बुवा बाबापासून आधी पहिला लांब हात राहायचं. आई जगदंबेपाशीच्या देवळात जायचं, तिला बोलायचं, बघ आई तुळजापूरच्या अंबाबाई तुझ्या रावळामध्ये उभे आहे मित्रांनो, मी तुझ्या रावळामध्ये उभे आहे, मला तुझा न्याय पाहिजे आई साहेब म्हणायचं, मला तुझी परडी घ्यायची, तुझी सेवा करायची, योग्य प्रमाणे मला गुरु भेटू दे आई साहेब म्हणायचं. त्याच्यानंतर बघ जे बी गुरु भेटल ते काय असेल ते मी ज्ञान माझं प्राप्त करून घेईल, तुझी सेवा मी करेल. भोप्याकडे जायचं मित्रांनो, सर्वप्रथम जर गुरु केला नसेल तर भोप्याकडे जायचं मित्रांनो, भोप्याकडनं माळ परडी घ्यायची, तुमच्याकडनं 500 700 800 900 रुपये जातात तिथं तुम्हाला. भोप्याकडनं परडी घ्यायची, देवीचा अभिषेक करायचा, देवीला ताड करायचं, सगळ्या दोन गोष्टी आई साहेबांना बोलायच्या. त्याच्यानंतर मित्रांनो परडी वगैरे घेतल्यानंतर, भोप्याकडनं परडी घेतल्यानंतर एखादा गुरु पकडायचा, ते योग्य प्रमाणे तुमच्याकडून लुबडणारा नसावा. त्याच्यानंतर त्या गुरुला तुमचं काय असेल ते तुम्हाला जे काय त्रास होतो ते सांगायचं, त्याच्यावर कौल लावून बघितला जातो, परडी आणले म्हणायचं, फक्त हे परडी मला उजळवून द्या. काय म्हणायचं, हे परडी मला उजळवून द्या, त्याच्यासाठी खर्च किती येईल सांगा. मग त्याचा खर्च काय येणार आहे मित्रांनो? गुरुचा आहेर माहेर, चेलाचा आहेर मारत, तुम्हाला काय असेल ते बंद बांधला तर बाजूबंद बांधू शकतात, एखादी पेटी देतात रक्षणासाठी, आई जगदंबेचं ताट उजळून देतात, मातंगीची पहिली परडी मागावं लागते तुम्हाला, तिथल्या तिथं परडी मागायला लावतात, पोत पाजळून देतात, त्याच्यानंतर माळ परडी तुमच्या गुरु तुमच्या अंगावर घालतो, त्याच्यानंतर ते परडी तुमच्या हातात द्यायला आणि तुम्ही मागायला रिकामी. त्याच्यानंतर मित्रांनो गोडाचा खीर चपातीचा कार्यक्रम तुमच्या योग्यप्रमाणे करा, खर्च येत नाही, पण लुबाडणारा नसावा. आता काही लोक म्हणतील तुम्ही परडी कशी काय आणली, तिथं आम्ही लागतो तुम्ही लागतो, हे गुरुवारी तुम्हाला असे बोलणारे असतील तर मित्रांनो ते ढोंगे आहे, त्याला काही शास्त्र माहीत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. भोप्याकडनं परडी घ्या, परडी उजळावा, लेतले 8-9 हजार रुपये खर्च, लेतले डोक्यावरनं पाणी गेला मित्रांनो, 20,000 रुपये खर्च येतो. त्याच्यानंतर गोंधळाचं काय असेल तर 3-4 हजार रुपये घ्या, सवासण्या भरा. त्याच्यानंतर मित्रांनो जेवढ्या परड्या असेल तेवढ्या परड्या भरा, मिठा पिठानं साडी चोळीनं सगळ्या मोठ्या मोठ्या परड्या त्याच्या देवीच्या, अंबाबाईच्या, मातंगीच्या, लखाबाईचं ताट असेल, काळूबाईचं ताट असेल, परड्या असेल, सगळं भरून घ्या. त्याच्यानंतर त्यांच्या पाया पडा, आरती करा मित्रांनो आणि गुरु म्हणाल तसं मित्रांनो परडी मागा, झालं तुमचं ताट. 30,000 रुपयामध्ये तुम्ही सगळे मोकळे. लाख रुपयाची तर बात सोडून द्या. मग हा गुरु तुम्हाला योग्य भेटायला लागतो हे मात्र लक्षात ठेवा. एवढंच शास्त्र आहे मित्रांनो. मित्रांनो, आई जगदंबीचं ताट भोपायच देतो, भोप्याच तुमचा पहिला गुरु आहे हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बाकीचा भोप्या कार्यक्रम करत नाही, पण जर तुम्ही योग्य प्रमाणे बोलले की तो तुम्हाला कार्यक्रम करून देतो, किंवा त्याला तर तुम्ही गुरु मानला तर तरी बी चालून जातो. त्याच्या रावळामध्ये गेरमाळ करा, परड्या आणा, संपला विषय. लाख रुपयाला तुम्ही लुबाडणार जाणार नाही, काय नाही. बाकी मागणं टाकायचं म्हणलं की आई जगदंबेला मागणं टाका. त्याच्यानंतर काय थोडीफार अडचण आली तर मित्रांनो योग्य प्रमाणे गुरु करा, 2-3 हजार रुपये द्या, कानं फुकून घ्या, संपला विषय. मग लाख रुपये कशाला लागतात मित्रांनो? भक्ती निर्मळ आहे ना, बाद झालं, बाकी काही गरज नाही कोणाची. भक्ती महत्त्वाची आहे, भक्ती असेल तरच शक्ती आहे हे मात्र लक्षात ठेवा. हा उपाय करा, आई जगदंबा तुमच्यावर नाराज होणार नाही. जर नाराज झाली तर अक्षयला कधी हाक मारा, कुठलाही तिथं गुरु उभा राहू दे, कुठलाही आराधी जोगती उभा राहू दे, त्यांना उत्तर देण्याला मी समर्पित आहे हे मात्र लक्षात ठेवा. मी त्यांना एकच बोलन की तुम्हाला देवीनं लुबडायला सांगितलेलं आहे का? कार्यक्रम करताना पैसा लुबडायला तुम्हाला देवीनं सांगितलं आहे का? हे देखील माझ्याकडे प्रश्नांचे उत्तर, माझे प्रश्नांचे उत्तर असे आहेत मित्रांनो, ज्यानं उत्तर दिल तोच उत्तर देईल, नाही तर मित्रांनो माझे प्रश्नाचे उत्तर कुणालाही सापडत नाहीत. सत्यावर बोलणारा पोरगा आहे म्हणून काय काय लोक टीका करतात, काय काय लोकांनी तर वकील मागं लावले, वकील त्यांचेच, काय काय तर गुरु लोकांचे वकील पोलीस असतात मित्रांनो. एखाद्या तुमची लुटालुटी झाली तर मग तुम्ही त्या गुरुला भांडायला गेले तर यांनी काय करतात, वकिलाची केस टाकेन. असे देखील गुरुवर्य लोक वकील आणि पोलीस धरून आहेत मित्रांनो. तेच आई जगदंबेने त्यांना ज्ञान दिलं आहे का? लोकांना लुबडायचं नंतर एखाद्याच्यावर वकील सोडायचा, हे देखील कार्य चालू आहे मित्रांनो. पण आई जगदंबा कधीच गप बसत नाही, तिच्या काठीला आवाज आहे. अहो काय काय गुरुवर्य लोक तडपून तडपून मेले तो, काय काय लोकांच्या तर मागं दवाखाना लागलेले आहेत, काय काय लोकांना तर फक्त पुरी झाल्यात, काय काय लोकांना तर मित्रांनो संसारच टिकला नाही. मग विचार करा, हे खरे आहेत का खोटे आहेत मित्रांनो? त्याचा प्रश्न त्याच्यापाशी मित्रांनो. पण हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. इतरांना शेअर करा, सत्य काय ते कळू द्या, तुमच्यापर्यंतच ठेवू नका. कारण असे काही लोक तडपलेले आहेत, त्यांना काही माहिती माहिती नाही आहे, म्हणून इतरांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. काय प्रॉब्लेम असेल तर मला बिनधास्तपणे कॉल करा. जर तुम्ही देवीचे भक्त असाल, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे लिहायला विसरू नका. काळूबाईच्या नावानं चांगलं, दावजी पाटलाच्या नावानं चांगलं कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल मित्रांनो, तुमच्याकडे जर मला फोन पे करायला 200 रुपये नसतील तर कमेंट करा, त्याच्यावर देखील उत्तर देण्याचं कार्य करून त्याच्यावर देखील स्पष्टपणे व्हिडिओ बनवण्याचं कार्य करेल, हे मात्र लक्षात ठेवा. पैशासाठी नाही माझा जीव जडतोय, फक्त भक्तांसाठी, देवींच्या आरासाठीच माझं मन जडतंय, हे मात्र लक्षात ठेवा, कारण त्यांना खरी माहिती भेटली पाहिजे म्हणून. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.